नमस्कार मंडळी, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे दिवाळी सणाच्या निमित्तानं पुणेकर आता गावाकडती आलेले आहेत आणि त्यांना हा हिरवा निसर्ग, डोंगर पाहण्याची इच्छा झालेली आहे आणि त्याच्यामुळेच मी त्यांच्यासोबत आज आलेलो आहे.
दरवारी जाम. ते दोन्ही लेकरं स्ट्रॉंग होणार पण. खरं का नाही?
या लिंबाच्या झाडाला ही वाळवी लागलेली आहे.
हे काय माहिती का? आता तुमच्या मागं आम्ही. ते बघा आता सगळे एकत्र आल्यावर मजा येते पण.
पुण्याच्या रोजच्या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनातून कुठेतरी थोडा शरीराला उसंत मिळावा म्हणून ही मंडळी या खेडेगावामध्ये दिवाळी साजरी करण्यासाठी प्रतिवर्षी येत असते.
झाले बरं का सर हे तलाव. आम्ही वरून दगड घ्यायचो ढकलून.
अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला जातो.
म्हणजे मिलवरी आम्ही ते ह्याच्या आले का तिथून दगड टाकून दिलेले.
नाही, त्याच्या अगोदरच चालू. हा, त्याच्या अगोदर.
या तलावाला आपल्या हाताने दगड हायत ही झालं म्हणजे नवनाथ विहीर नाही का जालूच्या? हा.
ए, हात बुडू नको पाण्यामध्ये.
आणि हा खेकड्याचं पिल्लू पकडलेलं आहे वाटामध्ये हनुमानाने.
नाही काय करीत.
हनुमान हनुमान येथे खेकडे पकडण्यासाठी, सीताफळ खाण्यासाठी ही मंडळी लहान मुलांना घेऊन निघालेली आहेत डोंगरामध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा भावांनो.
पुढं पुढं हो आधी हो पुढं घुसलं इथं पुढं
सीताफळाचा आस्वाद पुणेकर मंडळी घेत आहेत.
घुस काय नाही घुस तिथे नाही काय हा
कुठल्याही प्रकारचं केमिकल नसलेले सीताफळ या ठिकाणी मिळतात.
हे सीताफळाला दरवड दरवड
मोठाले सीताफळ, लाल डोळ्याचे, लाल भडक,
सरक ना पुढं काय होत नाही. अरे रे
झाडाला पिकलेली सीताफळांचा आस्वाद या ठिकाणी ही पुणेकर मंडळी घेत आहे.
नाही होय शर्ट खराब काय तर हे काय आओ
अशा प्रकारचे सीताफळ आहेत मोठाले.
हम्म.
आता ही मंडळी निघालेली आहे खेकडे पकडण्यासाठी.
खायचं तुला? बॉल
चला.
कुठे बॉल
आणि खेकडे पकडण्यासाठी दोन एक्सपर्ट यांनी सोबत आणलेले आहेत,
क्या चाहिए?
केवढा आहे
मगन चव्हाण आणि नामदेव चव्हाण,
दाजीचा अनुभव बघूया मला.
हो का इथं
आणि त्यांना सहकार्य करत
दाजीकडे घ्या पाणी.
दाजी, हे असं दुमडा ना.
आहे शिवाजी वाळेकर.
थांबा, त्यांना बोलता येते, थांबा.
चिरके आपल्याला लय मोठे खेकडे सापडणार आहे. तिथं कशाला टाइम घालायचा आहे दाजी? पुन्हा खायला
तिकडे जायचं
थांब थांबा, काडी धरा.
आपल्याला वीस मिनिट, पंधरा वीस मिनिट लागणार आहे.
हा काडी, काडी घ्या. हा पहिलं रंग
ए
मुद्या नाहीत का ना?
लय मुरे आता इथं, लय मुरे आता.
हा उद्या बघायचं का मुद्याचं हे?
नाही खात मग.
नाही ना, बरं हे चांगलं आहे बघा.
खेकडे बघत बघत ही मंडळी
हा
मुडे आणू तर
अजून खेकडे पकडण्यासाठी वरी जात आहेत.
पडते ना त्यांची एक गाय होती बरं का, गाय यांची ती खेकडे खायची यांनी वड्यानी यांनी तिला जिंकलं होतं खेकडे खायची.
एवढं इकडलं म्हणजे जोक आहे का? हा हा
कडाकड वाजवायची, कडाकड आलो
हा नामदेव चव्हाण खेकडे पकडण्यामध्ये एक्सपर्ट तज्ज्ञ आहे.
बघ बघ हाय बघा पोरगं निभार आहे.
खायला निघालाच नाही हो पण.
अरे दाजीने घातला गाड्या.
रे बाबा, चालायला भीती वाटते रे बाबा.
नामदेव द्यायचं रे बाबा.
गाजी घाबरली बिट्या, गाडी तिकडे गेल्यापासून हाबरेट झाली.
हा नाही नाही तसं नाही, ते चावत ना एकच निघलं बाई.
इथं आणि याच्यापेक्षा सर खेकडे दाजी जर बा- काढायचं म्हणलं का सकाळी सकाळी.
हम्म सकाळी लवकर येऊ ना.
हा चला,
बिलाचं खाद्य खाद्याची हे ना हे ठीक आहे.
दुखणंच येत नाही.
हो आम्हीच आहे.
अशा प्रकारे थोडेफार खेकडे ह्यांना मिळालेले आहेत आणि
नाही
आता तयारी सुरू आहे ती खेकडे भाजण्याची.
हे भाजलं पाहिजे ना.
एकदा सगळं बाजूला असतं.
तुझ्या हात बोलाय आहे कुणी आता काय ते जेवढे आहेत तेवढे
गप्पा छप्पा मारत खेकडे भाजत येते.
नाही ते चेतणार नाही.
पाहिजे नाही, नाही, काहीतरी माचीस जाईल ना, माचीस लय मोठी मोठी लागेल.
ते नामदेव तुझ्या पाठीमागचं ते कचरा घे त्यांनी.
मंत्र म्हणा, मंत्र म्हणा. बेत्र बेत्र घटके नाचे बाळा खांदे बोलता हनुमान. चल छो. झालं नीट दुखू.
खायचे ना?
तिकडे खायचे काय होय
काय कडे होते?
त्याकडेच खरं असतं.
काय कधी नाही कधी आजारी पडत.
अहो त्याला पैसे बी लागत नाहीत ना खर्चाला जास्त.
काय काहीच नाही
घेतली टाकली की झालं तिच्या.
मेला ना हायर काय करतो?
मेलं आता तो पण म्हातारा झाला असं ना.
कसं काय?
मेला म्हणा म्हातारा जरा.
ते पाटील आपल्या इथं इथं राहिला होता ते.
कोणतं हरी काय मग मग त्याला हे होतं ना काहीतरी.
आजारी होते वाटते.
हा.
अरे तो आता मग तो चांगला होता बाबा.
कोणाला कुठला आजार होईल कधी
माणूस ते शेवटी जा- जाणारच आहे ते.
अरे पण लय चांगला नाही बरं होता कोणती
नाही, दहा तास
झाला होता आता काय वय.
बाई ते हाय करावं.
अरे घे जय. तुमच्याकडे लय पैसे येतात मला.
लय पैसे तर मालकाकडे.
हा.
वाजत का?
ते नांगी पुन्हा.
हो राव, काय ते ते बाहेर
फुटू दे आता.
कुठं?
काहीतरी म्हणा की मग पोरा.
दुसरे येतात त्याला.
नाही नाही.
याच्यात नामदेव तो बघा अजून बी.
काही
लहान लहान मुलं
याच्यात नामदेव मी बघितलेला आहे तसा.
मोकळ्या पटांगणात, मोकळ्या वातावरणात, जंगलाच्या सानिध्यामध्ये
काही विचारतो हा?
आलेली आहेत.
काय करतो? हात खातो का माझा?
मी केलं खेकडा खायला.
हा, द्या खेकडा खायला. ह्याला द्या खेकडा खायला. देतच नाही हो खायला.
तेवढ्यात
लांब आलंय पोरगं.
मग काय
खायला का ते? आता नाही मग.
हे शेवटची आठवण समजा असं आठवण ते सगळ्या.
मग काय
आपण भात केलता का पुढचा सांडला तो भात बेसन त्याच्यावर मी आज आलोय पहिल्यांदा.
हा.
असं आहे का?
हा, आलोय का पुन्हा आलोच नाही.
बरं एकट्याला आणि दोघाला नाही
पडक
आम्ही गंधा मागच्या वेळेस चालतोच ना आता.
तुम्ही आलता तर म्हणजे आमचं रान पडक असल्यामुळे आमचं होत नाही ना.
तुम्हाला म्हणलं इथलं द्या पवन केला.
मग द्यायचं नाही का?
तिथं कशी पवन चक्की
तिथं नाही राजी बशी ते. त्याला
अशा प्रकारे खेकडे भाजून ही मंडळी खेकड्याचा आस्वाद घेत आहे.
दाखवा इथं खेकडे.
तसे या ठिकाणी खेकडे कमीच सापडले.
पुरुबाई.
त्यातला गाभा आहे ना गाभा.
हे दोन नांग्या असल्यावर तसं फोडायचं दाजी ती.
हा ना, ते सगळं खाऊ का आता?
सगळं
दर हातात ते तळून तर अजून भारी लागतो. तुला खायचं का?
कसं लागतंय?
पापड्या खाल्ल्या.
होय.
माळकरी लोक तोंडाकडे बघत आहेत आणि जे मटणेत त्यांचे तोंड लुकू लुकू हालतेत बघा.
खरं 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 लागतं. खरंच बघ.
मास्तर दाखवा मास्तरला.
वाड्यावरचे लोक बघितलं.
हा, हे चांगलं असतंय ते.
ते संडासला पळत आहेत, संडास आले यांना ती भरपूर.
त्याशिवाय हा
बूट घाल नाही, बूट कुठे घातलेत का?
आणि आता ही नामदेव आणि
चल उठा.
चला.
मगध चव्हाण आणि नामदेव चव्हाण वड्याने वड्याने चाललेले आहेत खेकडे पकडण्यासाठी. अजून चिरक्यावरती फार मोठ्या प्रमाणावर खेकडे सापडतात, त्याच्यासाठी हे पुढे गेलेले आहेत.
चला काका.
किती वाजले? टाइम किती झालाय?
सव्वा पाच.
साडेचार.
आपल्या गाड्याची त्याची पूजा बी करायची आहे.
हा चला.
लहान लेकरांना घेऊन बाकीची मंडळी निघालेत आहेत आता चिरक्यावरती.
राहून तेच नको करू म्हणजे राहून.
दादा ह्यांना घेऊन, दादा ह्यांना घेऊन जातो का मागे? नाही तर नाही
बोला.
नाही जाऊ संगत.
पोरायला.
नका नका.
चला मग.
माझा माझ्या बोकाडीच बघता आता. अरे तसं मी मरण ना.
चला काय अण्णा तिला गेले.
हर्षा, अरे मरण ना मी. आता उठत नाही आता डॅडी.
वनभोजन, वन सहल, वन रानमेव्याचा आनंद ही शहरामध्ये मंडळी आता घेत आहेत.
आता बसू का असं? आता कसं
जंगल पर्यटन चालू आहे सध्या.
कोण मान तू वॉकिंग कर ना, मरण ना मी डॅडी. ते मी किती उडू साहेब बघ बरं.
छोटी छोटी लहान मुलं सोबत आणलेले आहेत.
असं या असं. थांब थांब माग हो. हर्ष चल.
हा मिकू, मिकू हा मिकू.
यार का?
यरका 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 नाव आहे याचं, यरक्या. आणि हे दोन शिकारी मगन चव्हाण आणि नामदेव चव्हाण खेकडे पकडण्यामध्ये एक्सपर्ट. यांना कुठल्याही प्रकारे खेकड्याची भीती वाटत नाही. खेकडे पकडण्याचा भरपूर अनुभव आहे यांना.
अजून दिसतंय का कुठं?
अरे घेऊन ये ना दादा त्याला.
जा ना.
चिरक्यावरती आलेले आहेत आता सर्वजण. हा चिरक्यावरचा निसर्ग. याच ठिकाणी धबधबा आहे, धबधबीची वगळ आहे. खेकडे भाजण्यासाठी शिवाजी लाकडं मोडतोय. शिवाजी वाळेकर
आपल्या लांब असायचे लांब.
मगन आणि नामदेव खेकडे पकडतात.
तिकडे नाही, आपल्या लांब असायचं. तिकडे वाट आहे.
हा मुलगा खेकड्यांना खूप भीतो, त्याच्यामुळं तो खाली उतरायला तयार नाही, काकाला बसलेला आहे.
चांगलं वातावरण आहे. लल्लू आण ना, हे कोण लल्लू वरून हे कोण नाही आणलं वाटत नाही. ओले दगड कोण तरी घेतलं का ओले घेतलं. तू हाणतो काय माणसाला? थांब ना, गेलं इंजेक्शन. हा काय तू थांब, मला बघू दे. थांब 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 थांब, खाली बस. हा हा फुटकुलं. हा माचीस खाली फेकून ठेवलं की ठेवलं काय
आपण ठेवलेलं नाही.
आता हनुमान वाळेकरनी खेकडे आणलेले आहेत भरपूर हातामध्ये. मगन आणि नामदेवपेक्षा जास्त घेऊन आलेले आहेत हनुमान वाळेकर.
बापू काय करायचं, जायचं तिथं दहा मिनिटं बसायचं, जाता जाता तिथं
वंजळभर खेकडे आणले आमटी होण्यापुरते.
तिकडे जाऊ हनुमा.
परंतु हे आमटी करून खाणार नाही, तो भाजून खाणार आहे.
खाली ठेवू. एक पाणी किती काय असेल पाणी टाक.
पाणी पिला का रे?
बघायला बरोबर.
पाणी न बाटली
हे माऊली बाबा ही नेऊ आपल्या संग बारीक काटक्या. चला बरं उरका पटापटा
अरे खडा खातो का? सोड.
जवळपर्यंत निघायला.
खडा खातो
आता नका.
दादा कुठे?
अंदाजे घ्या बरं हे.
नको बाबा.
बघ गणू, हे जुने माणसं आमचे आहे का?
मार मारू नका फक्त.
हे जुने दाजी ते आज आले इकडे त्यांच्यावर.
मारायचं नाही. मारलं नाही, आहे का नाही?
इकडं आहो, इकडं पळाला हो.
एकच काढायचा नांगा.
हे काय इथं?
नाही ते बारीक.
ए चलायचं का दादा? ए दादा, दादा चला पुढे तिथंच.
थोडी तरी अक्कल पाहिजे. त्याला मारून टाकला आहे ना.
परी अण्णा, ए अण्णा, लोलू.
प्रमाण वाढलंय पण खेकड्याचं प्रमाण निक्या निक्या खेकड्याचं प्रमाण वाढलंय. निक्या आला ना लगेच डायरेक्ट खेकड्या आणि खडे खातोय. हा चला
जर हात लाव.
खेकडे आहेत, खाणारे आहेत, परंतु डबडं नाही.
त्याला काय झालं?
काळीपेटी हरवलेली आहे.
ए अण्णा, लगेच.
त्याच्यामुळे वाटेत कोणी जर काळीपेटीवाला सापडला
ए चला.
काकाला खायचं आहे.
तर वाटेतच खाण्याचा प्लॅन आहे.
अरे हे घेणार का जास्त?
तूच घे आता त्याला.
मीच घेतो.
ए हे नामा, ए, दोघं जण घ्या.
काय राव, आ- अर्धी सांगते रे खिशात प- पडून जाते ना वाटाणे माझ्याकडून.
नाही पडत, चला दाजी, तुम्ही व्यवस्थित चला फक्त.
परतीच्या प्रवासाला ही मंडळी आता निघालेली आहे.
मोबाईल कुणाचा आहे? काय करावं बाबा.
यार का चल, यार का चल, यार का.
अरे तू ते थोडे मोठाले पाणी घे ना असलं तर.
पकड माझ्या हाताला पकड यार का, हाताला पकड.
डोंपा करूया त्याचा.
उचलून घ्या.
बघ पडा.
पकड माझ्या हाताला पकड यार का, हाताला पकड.
डोंपा करूया त्याचा.
उचलून घ्या.
बघ पडायला लागले खाली सगळे.
पुणेरी मंडळी ही चालून चालून दमली थोडी. आणि हा मुलगा काही चालायला तयार नाही, हा खेकड्याला पूर्ण बेजारलाय, चालायलाच तयार नाही. हा उचलून घेण्यासाठी आरडत आहे, पण याला काय हे उचलून घेणार.
हसू कोणी.
यारका मात्र चालतोय बारक्या, विराट चालतोय काना काना.
यार का.
परतीच्या प्रवासाला निघाले आता परत. खेकडे सापडलेत पण डबडं काय सापडलेलं नाही, त्याच्यामुळं परत निघालेले आहेत खेकडे घेऊन.
काट्या पिट्याकडे बघ जरा लेकराला.
दगडातून चलतो ते पण काटे.
हा साईडला बसलाय मुलगा, भीती वाटते त्याला खेकड्याची भरपूर, म्हणून साईडला बसलाय. हर्ष याला भीती वाटते.
हर्ष कुठे आहे?
या ठिकाणी पण डबडं काय सापडलेलं नाही, त्याच्यामुळं आता खेकडे यांना घरी घेऊन जावं लागतात.
कुठे आहे माचीस? काय केलं पीठ घालून असं बाजूला ठेवतो.
नाही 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 गं बस.
गप ना ग, गप ना ग तू. काही नाही, काही नाही करत, काही नाही करत, काही नाही करत.
चला ये. घ्या त्याला फक्त घ्या. हनुमंतराव, वरून पाणी लावा आणि चल. ये. ह्यांच्याकडं काय असं मा- माती बघू चला असं.
हो, इथून गेलं ना, इथून गेलं की लगेच खांद्यावर इथे आहे ना.
चला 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 चला.
हा, चला, आणि चला, हा, चला. हा, मग इथून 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 इथून.
भोपळ्यासारखा पडशील.
अण्णा भोकरा कुठे? अण्णा तुम्ही कुणाचा फोटो काढता? हसू.
हम्म पाणी ते बघ अंकल रडायला लागले, रडत.
अण्णा.
अशा प्रकारे धमाल मस्ती करून ही मंडळी परत निघाली.
ते पोरगं एक नाही का?
बघ ना कसं हसत आहे.
यो, याने चूक केली.
बघा आता आपला हायस्ट ह्यो बघा आता आपला हो का.
दगड मारून पाहतात आता हे कुणाचा दगड लांब जातोय आणि कुणाचा नाही.
नामदेवच्या पुढं
तळ्यातील पाण्यात दगड मारून बघा त्यात.
बघा या तुमच्या पुढे.
मला पण करायचंय.
मामा बघा आता इकडे बघा.
लक्ष्मीपूजन आहे आज, त्याच्यामुळे ह्यांना हे खेकडे घरी नेता येणार नाहीत. घरच्यांची भीती वाटते ह्यांना, घरच्यासमोर खेकडे खाऊ शकत नाहीत, म्हणून हे आता कोट्यावर जाणार आहेत आणि गोठ्यावर जनावराच्या,
देवाने द्यायच्या आधीच बडील आहे.
आणि या जनावराच्या गोठ्यावरतीच हे खेकडे यांनी भाजलेत. चालू आहे भाजायला. हे नामदेव चव्हाण,
दाजी आण पुढं जरा.
हनुमंत वाळेकर, शिवाजी वाळेकर, हे धाकला.
पहिले काय पहिले
ते असं वरून टाकला हे असे.
अरे जरा दम काढ की जरा मग.
पुन्हा हे भाजत नसतं.
आणि हे नारायण चव्हाण.
भाजत आहे सगळं, भाजत आहे, आम्ही सगळं भाजणार आहे.
तुम्ही आणलं विचारा.
हा?
ए दाजी हे ह्यो बकरे ह्यो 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 भांडा ह्यो एवढा बघितला का दाजी?
हा ते होय काय, त्याला तर ताकदच नाही, ताकद नाहीये त्याला.
अरे यार तेच आहे.
आता फुकव त्याला.
तसं ते
पेटन ना काटक्याने.
माचीस लावा, माचीस लावा.
एक अरे येतो. आणा आणा वर आणा.
काय ते यायला माचीस लावायचं.
अरे एका पिशीत पेंडा आणि इथं आहे काही.
अच्छा.
इकडून त्याला दा- काहीच नाही,
कटके आणतो मी जरा बारीक.
लाकडच नाही तर त्याला नुसतं काय.
चार नाही तो चार पेक्षा टेबल आणल्या.
चार नाही आणल्या दाजीन लय वाजल्या.
चालू आहे खेकड्याचा आस्वाद घ्यायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
दाजी मजा आली की नाही? कसं असतं गावाकडचं वातावरण एकदम थंड थंड वातावरण.
तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब नक्की करा भावांनो.
तिकडे तिकडे खाल्लं तर पळत लागतं. जेवलं तर जेवलं तर काय खाल्लं तर पोहे खाल्ले.
म्हणजे पोट नाही पाहिजे बरं का, नाही बरंच काय काय मिळते शरीरामुळे. काय म्हणते जाळ लावून.
आपली कमेंट आमच्यासाठी प्रेरणादायी
कुठेही चालू.
जाळ्यावर मस्त बाई भारी भाजते हे सांगते काय.
असते. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळते, म्हणून कमेंट करायला विसरू नका.
लय हाणलं.